नाशिक प्रतिनिधी गायत्री लचके, संपादिका, रोखठोक रणरागिणी न्यूज. आज शिवरात्रीच्या निमित्ताने निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशनच्या कार्यालयामध्ये मीटिंग संपन्न झाली. निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशनमध्ये प्रत्येक पत्रकाराचा वाढदिवस साजरा करण्यात येतो.
आपल्या निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशनच्या वतीने आपले नवीन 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 नियुक्त पदाधिकारी मुजीम इक्बाल शेख यांची जिल्हा संघटक म्हणून आपण नियुक्ती करण्यात येत आहे. त्या सं त्यांना आपल्या संस्थेचे संस्थापक गोलब सर व इम्रानभाई शेख व मनोजभाई आणि मी स्वतः आम्ही सगळे मिळून त्यांना नियुक्तीपत्र देत आहे. त्यांनी त्याचा स्वीकार करायचा.
महाशिवरात्रीच्या दिवशी चांदवड तालुका अध्यक्ष परवीन बागवान यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच नवीन पदाधिकारी यांना नाशिक जिल्हा संघटक शोएब भाई शेख व मंजूभाई शेख नाशिक शहर संघटक असे दोन पदे देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश गांगुर्डे व कोमल गांगुर्डे यांनी केले. तसेच इम्रानभाई शेख यांनी चांदवड तालुका अध्यक्ष परवीन बागवान मॅडम यांना निर्भीड ज्योत पत्रकार कार्यालयात केक कापून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. निर्भीड ज्योत अन्याय अत्याचार सम निर्मूलन संघाच्या प्रदेश उपाध्यक्ष रोहिणीताई वाघ तसेच मनोज भावसार, इम्रान शेख, निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशन व रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजचे स अध्यक्ष तथा मुख्य संपादक योगेश घोलप, प्रसिद्धी प्रमुख प्रकाश गांगुर्डे, नाशिक जिल्हा ग्रामीण अध्यक्ष कोबल कोमल गांगुर्डे, किरण चव्हाण, कैलास गावित हे उपस्थित होते. सर्वांनी परवीन बागवान यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. रोखठोक रणरागिणी न्यूजसाठी सौ गायत्री लचके, संपादिका. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपणास पाहावयास मिळतील.